घराच्या मुख्य दरवाजासमोर चुकूनही असू नयेत या पाच गोष्टी ठरतात प्रगतीमध्ये सर्वात मोठा अडथळा. कुठल्याही व्यक्तीसाठी त्याचं घर हे त्याच्यासाठी सर्व काही असतं. घरात त्याला शांती मिळते. आपल्या कुटुंबातील व्यक्तीमुळे आनंद मिळतो, समाधान मिळतं. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपलं घर कसं असावं, कोणत्या दिशेला असावं याचे अनेक नियम वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्या तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर चुकूनही असता कामा नये. त्यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. जाणून घेऊयात वास्तुशास्त्र काय सांगतं. कचराकुंडी. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर कचराकुंडी नसावी किंवा कचरा पडलेला नसावा. तुमच्या घरासमोरच जर घाण असेल तर त्यामुळे नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करते. ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या प्रगतीमध्ये बाधा ठरते. तुम्हाला मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. झाड. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर जर झाड असतील तर ते अशुभ मानलं जातं, कारण ते तुमच्या प्रगतीमधील अडथळा मानला जातो. त्यामुळे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ झाड नसावेत असं वास्तुशास्त्र सांगतं. चिखल. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर चिखल नसावा किंवा दलदल नसावी. यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते असे मानले जाते. विद्युत पोल. घराच्या मुख्य दरवाजासमोर विद्युत पोल नसावेत असं वास्तुशास्त्रात सांगितलं आहे. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर विद्युत पोल असेल तर तुमच्या घरामध्ये भांडणं आणि वादविवाद होतात. पायऱ्या. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर पायऱ्या नसाव्यात असंही वास्तुशास्त्रात म्हटलं आहे. घराच्या समोर जर पायऱ्या असतील तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तुमच्या घरासमोर जर पायऱ्या असतील तर त्या तुमच्या प्रगती आणि यशामध्ये अडथळा ठरतात. त्यामुळे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर पायऱ्या नसाव्यात असं म्हटलं जातं.